नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना देवदिवाळीच्या आणि कार्तिक पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर बघूयात कार्तिक पौर्णिमेची पूजाविधी आणि तिची पौराणिक कथा. भारतीय संस्कृती आणि परंपरांमध्ये कार्तिक महिना महत्त्वाचा मानला जातो. कार्तिक महिन्यात प्रामुख्याने लक्ष्मी देवी आणि श्री विष्णू यांचे पूजन केले जाते. कार्तिकी पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला देवदिवाळी म्हणूनही संबोधले जाते. या दिवशी फक्त शिवमंदिरच नाही तर घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केल्या जाते. याच दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरा असुरांचा वध केला होता अशी मान्यता आहे. म्हणूनच ते त्रिपुरारी या नावाने देखील ओळखले जातात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुर वार्ता अर्थात उंच खांबांवर असलेल्या दिव्यांची वात लावल्या जाते. एकादशीपासून सुरू झालेली तुळशी विवाह करण्याचा आजचा शेवटचा दिवस. कार्तिकी पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय यांचे पूजन केले जाते. कार्तिकेय यांना दक्षिण दिशेचे स्वामी मानले जातात. या दिवशी गंगा स्नान, दीपदान, होम यज्ञ आणि उपासना करण्याबद्दल शास्त्रात नमूद केले आहे. कार्तिक पौर्णिमेला दीपदानाला विशेष महत्त्व आहे. ते 6 कृत्तिकांचे प्रिय पुत्र असल्याचे मानले जाते. शिवा, संभूती, संतती, प्रीती, अनुसया आणि क्षमा नावाच्या कृत्तिकांचे कार्तिक पौर्णिमेस पूजन केल्याने भगवान श्री शंकर व त्यांच्या परिवाराची विशेष अनुकंपा प्राप्त होते. या दिवशी देवी देवतांचे पूजन करून अनावधाने झालेल्या चुकांबद्दल क्षमा याचना करायची असते. या दिवशी लक्ष्मीनारायण पूजन तसेच शक्य असल्यास सत्यनारायण पूजनही करणे उत्तम मानले जाते. कार्तिकी पौर्णिमेला आवर्जून दीपदान करावे. या दिवशी काय करावे? सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावर गंगा नदीत स्नान करावे. शक्य नसल्यास घरात आंघोळीच्या पाण्यात पवित्र नदीचे पाणी मिसळून स्नान करावे. भगवान विष्णूंची उपासना करावी. श्री विष्णू सहस्त्रनामाचे वाचन व पठण करावे. भगवान विष्णू यांचे मंत्र वाचावेत. श्री शंकरासह माता पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजा अवश्य करावी. या दिवशी शिवा, संभूती, संतती, प्रीती, अनुसया व क्षमा यांच्या कृतिकांचे पूजन करावे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. संध्याकाळी मंदिरात जाऊन दिवा लावावा. गरिबास पांढऱ्या वस्त्रासह दूध, मिठाई व तांदूळ यांचे दान जरूर द्यावे. या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होते म्हणून बेल, तुळस वाहून पूजा करण्याची प्रथा आहे. कार्तिकी पौर्णिमेची कथा. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा अंत केला होता अशी मान्यता आहे. म्हणूनच ते त्रिपुरारी या नावाने देखील ओळखले जातात. प्राचीन काळी तारकासुराच्या वधानंतर त्याच्या 3 दैत्यपुत्रांनी 1 लाख वर्षांपर्यंत प्रयागराज येथे कठोर तपश्चर्या केली. थोरला तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षने ब्रह्मदेवाला कठोर तपस्येने प्रसन्न करून घेतले. त्यांनी ब्रह्मदेवांकडून कधीही नष्ट होण्याचे वरदान मागितले आणि त्यांच्याकडून अढळ अशा 3 अद्भुत स्थानांची मागणी केली. ही 3 स्थानं त्रिपुरे म्हणून ओळखली जातात.
वर दिल्याप्रमाणे हजारो वर्षांनी जेव्हा मध्यान्ह समयी अभिजित मुहूर्तावर चंद्र पुष्प नक्षत्रावर ही शहरे एकाच ठिकाणी यावीत, तेव्हा आकाशातून पुष्करावर्त नावाच्या नीलमेघांची छाया पडत असताना एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तर ती जळून नष्ट होऊ शकतील, नाही तर ती कधीच नष्ट होणे शक्य नव्हते. हे वरदान मिळाल्यावर त्रिपुरासुरांनी तिन्ही लोकात हाहाकार माजवला. देवतांच्या मदतीने महादेवांचा धावा केला आणि त्यांनी एकाच बाणात त्रिपुराचा संहार केला होता. धन्यवाद. ही होती कार्तिकी पौर्णिमेची पौराणिक कथा आणि तिची विधी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.